Welcome to Pravina Nitin
Welcome to PravinaNitinVibes. <laughs>
सकाळचे 5 वाजलेले आहेत. बाहेरचा व्ह्यू असा दिसतोय आणि आज नितीन पुण्याला जायला निघालेत. रात्रीच ते जाणार आहेत म्हणून बॅग वगैरे भरून ठेवली होती आणि खाण्यासाठीही गोडधोड बनवलं आहे आणि आत्ता पण टिफिन बनवलं आहे आत्यानी छान. तर नितीन आता पुण्याला जायला निघालेले आहेत. नितीन पुण्याला जायला निघालेत हे मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. परत आले होते, आणखीन return निघालेत. त्यांनी जॉब चेंज केला आहे. सो पुण्याला आता नवीन कंपनीमध्ये जॉब चालू आहे. तर काही दिवस वर्क फ्रॉम होम होतं, पण परत जावंच लागतं. सो आज निघालेत आणि आम्हीही आता लवकरच पुण्याला शिफ्ट होणार आहेत. मेसेज करते. Good morning. आणि आता मयंकच्या टिफिनसाठी आज मेथीचे पराठे बनवायचे. पराठे बनवून रेडी होत आहेत तोपर्यंत दुसरीकडे राजगिऱ्याचा शिरा बनवायला ठेवला. 2 टिफिन द्यावे लागतात मयंकला. सकाळी लवकर जातो आणि 3 वाजतात घरी यायला, तो 2 टिफिन द्यावेच लागतात कंपल्सरी. तर टिफिन पॅक करते मी. टिफिन पॅक करायचं झाल्यानंतर मयंकचं बाकीचं आवरायचं, आंघोळ वगैरे आवरली आहे, पण त्याला सकाळचं जे दूध प्रोटीन पावडर टाकून आणि बदाम द्यायचे बाकी आहेत, तर ते देते मी आता. पण आता पॅनकेक बनवणार आहेत. मयंक येईल आता स्कूलमधून. तुला नाही यायला थोडासा लेट झाला ना?
थोडासा लेट झाला.
दादा आला गं बाई. हां, आजीला यायला लेट झाला. ओके चला फ्रेश व्हा पटकन, ही ड्रेस टाका धुवायला.
काय आहे?
मी गंमत करायले, पॅनकेक बनवायले. पॅनकेकचं बॅटर रेडी करते मी. ते झाल्यानंतर पॅनमध्ये टाकून द्यावं लागेल. मोस्टली 5 मिनटात ते रेडी होतं. आणि चॉकलेट गनाश बनवायचं होतं मला वरतून स्प्रेड करण्यासाठी, पण ते नव्हतं. सो व्हाईट कंपाऊंड होतं, तर त्याच्यामध्येच दूध ॲड करून मी थोडंसं बॅटर तयार केलं आणि ते वरतून पोर केलं आहे मी केकवरती. सो मुलांना आवडते का ते आपण पाहूया. ठेवा खाली.
मयंक आणि देवचे टॉईज मी आज धुवून उन्हामध्ये वाळत टाकलेत, कारण ऊन छान पडले आज, तर सुकून जातील.
देऊ ए देवांश, देवांश कुठे चालला तू? कुठे चालला? हरिपाठाला चालला? चालला, बाय बाय.
संध्याकाळी लाडू बनवायला घेतले, कारण मुलांचे शेंगदाण्याचे लाडू संपले होते, तर ते आम्हाला बनवावेच लागतात नेहमी, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि नंतर साधं सिंपल जेवण आहे आज, मुगाची भाजी, रस्सा भाजी आणि भाकरी. आणि इकडे आमची जेवणं होतच होती तोपर्यंत आत्यांचा यांच्याशी कॉल चालू आहे. आत्यांना करमत नाही बरं का आमच्या नितीन इथे नसताना. सो आम्ही खरंच लवकर शिफ्ट होण्याचा प्रयत्न करणार आहेत पुण्याला, तर बघू. आणि मयंकचं इकडे अभ्यास चालू आहे की खेळणं मला काही कळत नाही, अभ्यास करायला बसलाय तो.
हा, आता जेवल्यावर टेंबल बस. अगं देव लागल, देव लागल, देव लागल, असं असं करतंय देव. दम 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 दम, दम, असं ओढ नको, ओढ नको, ओढ नको. देव देव असं करा, ते असं आलं कसं लाजायचं आहे. हा हा हा, असं करतोय असं. हा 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 हा, असं. हा, आज कर. हा हा, आज कर, मचकर, किलकिल कचकर, किल्यानी कोर, गाईचा अंता, माळा बुक्का, टेंबल बस. बाई, दादाच उतरते. अरे दादा उतरला. कसं करा, दादाच उतरतय सारखं दादा.
म्हणजे मी जिंकणार, मी जिंकणार, मी जिंकणार.
आज कर, मचकर, किलकिल कचकर, किल्ल्यानी कोर, गाईचा अंता, माळा बुक्का, टेंबल ब.
बर.
किचन वगैरे आवरलं आहे आणि मयंकची बॅग भरायची आणखीन. नितीन पुण्याला गेले की मयंकचा अभ्यास घेणं, मयंकची बॅग भरणं, उद्याच्या वह्या आजच देणं बॅगमध्ये, सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. आणि किचन वगैरे आवरलं, आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता फक्त काय राहिलं, हां बदाम भिजत टाकायच्यात, तर चला बदाम भिजत टाकते. आणि bye bye, good night, thank you for watching, bye bye.